शेतकरी मित्रांनो, आपल्या समोर जी ही दिसणारी जी सोयाबीन आहे ही विगर बायोटेक इंदोर इथलच्या ह्या कंपनीची सोयाबीन आहे आणि मालविका हे असं ह्या सोयाबीनचं नाव आहे. तर आपण बघू शकता सोयाबीनची वाढ कशा प्रकारे झाली. ह्या वर्षी आपल्या पावसानं सोयाबीनची पेरणी केल्यापासून पावसानं जवळपास एक महिना खंड दिला होता, पण तरीसुद्धा सोयाबीनची वाढ एकदम चांगल्या प्रकारे झाली आहे. तर आपण बघू शकतात, हे मी उभा इथं, माझी उंची सहा फूट आहे आणि माझ्या अशी मांड्या इतकाली, हो का, हे पान आहे ना, हे मांड्या इतकं लागतंय. तर हे मांड्या इतकी अशा उंचीचं हे आपण सोयाबीनची वाढ झालेली आपण बघू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आज सांगायचा मुद्दा एवढाच आहे की बाबा मालविका सोयाबीनची वाढ चांगली झालेली आहे, हिला फुलं पण चांगली लागलेली आहेत, हिला पण पांढरे फुलं येतात. हो का, हे असे पांढरे फुलं येतात हिला, ह्या पहा, हे असे पांढऱ्या रंगाचे फुलं येतात आणि फुलाची संख्या पण एकदम चांगली आहे. आणि आता ह्या फुलाचं रूपांतर शेंगाकडं व्हायला लागलं आहे, कुण्या लागल्यात आमच्या इकडं ह्याला कुण्या लागल्या असे म्हणतात. तर फुलाचं रूपांतर शेंगामध्ये व्हायला लागलं आहे. शेतकरी मित्रांनो, ह्या वर्षी ह्यो ह्या सोयाबीनचा नवीन प्रयोग आहे. आपण दरवर्षी काही ना काहीतरी नवीन एखादी व्हरायटी पेरून बघत असतो तर किंवा तिचं उत्पन्न कसं येईन, तिचं ॲव्हरेज कसं येईन, म्हणजे शेतकऱ्याचा फायदा झाला पाहिजे. तर मी अगोदर पेरणी करीत असतो आणि मगच जर हिचं जर चांगलं उत्पन्न आलं तर तुम्हाला मी सांगत असतो. तर ह्या का ह्या जागेवर पण आपण बघू शकतो एखाद्या झाडाला तर जराशी फुलाच्या पुढची अवस्था आहे, हे कुण्या लागल्या म्हणते ह्याला. हो का, हे असं शेंगात रूपांतर ह्या सोयाबीनचं व्हायला लागलं आहे. हे बघा, आणि एकदम शेंगाने ह्या फुलाने ह्याने हे झाड भरून गेलेलं आहे. पांढऱ्या रंगाचे हे असे फुलं लागते ह्याला. तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीनची व्हरायटी कशी आहे, त्याचा ॲव्हरेज कसं येईन, काय येईन, मी हे सगळं तुम्हाला सांगणार आहे. आणि मालविका ही जी सोयाबीन आहे विगर बायोटेकची, एकदम भारी प्लॉट जमलेला आहे. जवळपास आपण इथं तीन एकर ह्या सोयाबीनचा प्लॉट केलेला आहे. ह्याच्यामध्ये एकही झाड येलो मोजेकचं आपल्याला दिसणार नाही. हे बघा, पूर्ण मी पूर्ण प्लॉटमध्ये फिरवतो, पूर्ण प्लॉटमध्ये बघा एकही झाड तुम्हाला येलो मोजेक असणारं ह्या सोयाबीनमध्ये दिसणार नाही. हे आणि ह्या वर्षी पाऊस थोडासा ताणला होता सुरुवातीच्या अवस्थेत. आता ही सहा जुलै सहा जून ह्या दिवशी आपण पेरणी केली, तर आज एकोणतीस जुलै अशी तारीख आहे, म्हणजे जवळपास दीड महिन्याच्या आसपास होत आलेलं आहे ह्या सोयाबीनला. तर सोयाबीनची अवस्था ही आहे, हिला दीड महिन्यामध्ये फुलं ला आता ह्या शेंगा लागलेल्या आहेत ह्या अशा. आणि एक नव्वद ते शंभर दिवस इतक्या कालावधीमध्ये येणारी ही सोयाबीन आहे. सोयाबीनचे पानाचा आकार जे ते हा ह्या असा पानाचा आकार आहे, असं लंबुळका पानाचा आकार नाही, असं गोल पान आहेत. आणि पानं पण इतके मोठाले होते तिचे की बघा, आता हे माझा हात आहे आणि माझ्या हातावर मी हे पान घेतो, त्यावेळेस तुम्हाला आकार लक्षात येऊन जाईल.
हे बघा, म्हणजे इतक्या मोठ्या आकाराचं पान ह्या सोयाबीनला येत आहे. जितका पानाचा आकार मोठा असेल तितकं सूर्यप्रकाश चांगल्या प्रकारे ते संश्लेषण करीत असते, घेत असते आणि आपल्या झाडाला देत असते. आणि जर पानाचा आकार जर लहान असेल तर प्रकाश संश्लेषण क्रिया ही लहान होत म्हणजे कमी होत असती. तर बघा, हे बघा, पुन्हा एक मी पान तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथे एक पान आहे, हे माझा हात आहे, हे बघा, हातावर पान घेतलं आहे. तर बघा, इतके मोठमोठे असे आकाराचे हे पान आहेत ह्या सोयाबीनला. त्याच्यामुळं प्रकाश संश्लेषण क्रिया चांगली करते आणि जितकी जास्त ते अन्नद्रव्य शोषून घेईन तितकं ते आपल्या पिकाला देत असते. बघा, पुन्हा एक पान दाखवतो. जसं मी आज तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवायला लागलो तसं तसं मोठेच पानं दिसायला लागलेत पुन्हा आणखीन डबल. हे बघा, हे हात त्याच्यावर ठेवला एका पानावर. तर हे बघा, माझा जे तळ हात आहे ह्या हाता इतक्या रुंदीचे जर पानं व्हायला लागले तर सोयाबीनचे, तर शेतकरी मित्रांनो, मालविका ह्या सोयाबीनचा आता आपण हे व्हिडिओ बघितलेला आहे. ह्या सोयाबीन शेतामध्ये आता हे बघा, हे असे जे झाडं आहेत हे पण लक्षात राहू द्या. म्हणजे ह्याचं मी तुम्हाला हे दाखवत असतो, याचं कारण काय असतं की मी ज्यावेळेस दुसरा व्हिडिओ तयार करीन त्यावेळेस पण तुम्हाला जर हे असे दाखवलं तर तुमच्या लक्षात येऊन जाईल की बाबा नाही, दत्ता उदयफळे ह्यांनी आपल्याला ज्या शेतामधला व्हिडिओ केला पहिल्यांदा, जी सोयाबीन आपल्याला दाखवली होती त्या शेतामधला हे व्हिडिओ आहे. काय भरपूर लोक जे असतात हे पैसा कमविण्याच्या नादात, आपली स्वतःची मार्केटिंग हे करण्याच्या नादामध्ये शेतकऱ्याला चांगलं पीक दुसऱ्या शेतातलं दाखवायचं, पुन्हा लगेच उत्पन्न वेगळ्या शेतातलं दाखवायचं, म्हणजे हे अशी दिशाभूल आपली होऊ नये म्हणून मी तुम्हाला हे असे ओळखण दाखवत असतो. त्या जागेवर आमचा बोर आहे, इथं स्टार्टरचं खोकं आहे, लाकडं वायरसाठी टेकन लावलेली इथं. तर ह्या शेतामधला मी तुमच्यासाठी परत एकदा ज्यावेळेस आपलं उत्पन्न होईल त्यावेळेस मी तुम्हाला ह्याच्यातला व्हिडिओ नक्की दाखवेन. तर मित्रांनो, ह्या सोयाबीनला आपण पहिल्यापासून पहिल्या एक नंबर सोयाबीनपासून आपण ह्याला पूर्ण ड्रोननी फवारणी घेतलेली आहे. आपल्याकडं ड्रोन आहे, इफकोच्या माध्यमातून आपण ड्रोन घेतलेला आहे तो. तर त्या ड्रोनच्याद्वारे आपण ह्याच्यावर नॅनो युरिया असन, नॅनो डी ए पी असन, ह्याची पण आपण ह्याच्यावर फवारण्या केलेल्या आहेत. आणि रिझल्ट एकदम बेस्ट येतं. ज्यावेळेस सोयाबीन लहान होती आम्हाला वाटलं होतं की बाबा सोयाबीन लहान आहे आणि लहान सोयाबीन असल्यामुळं ह्याच्यावर जर आपण ड्रोनने फवारणी केली तर रिझल्ट चांगले येते का नाही येते ही एक मनामध्ये शंका होती. ज्यावेळेस सोयाबीन एकदम लहान लहान होती, एक पहिलीच फवारणी घ्यायची होती एक पंधरा दिवसाच्या नंतरची, तर त्यावेळेस आपण ह्याची फवारणी केली, बिलकुलही टेन्शन नाही, काहीच नाही, एकदम चांगले रिझल्ट आपल्याला मिळालेत. आपण बघू शकतात पानं एकदम फ्रेश येतं, बिलकुलही सोयाबीनवर अळीचा अटॅक नाही, काही नाही. तर एक नंबर, दोन नंबर अशा सोयाबीनला आपण फवारणी ड्रोनने घेतलेली आहे. आणि जे आपलं हे तणनाशक तणनाशकची आपली फवारणी घेतली होती आपण ह्याच्यात, तर तणनाशकची फवारणी तेवढी आम्ही पाठीवरच्या पंपाने आपला जे चायना फवारा असतोय ह्या फवाऱ्यानं आपण घेतली होती. तर मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीमध्ये आपली सोयाबीन आणली. ह्या सोयाबीनचं उत्पन्न मी नक्कीच तुम्हाला जे आपला शेवटचा व्हिडिओ करणार आहेत, नाही तर मग शेंगा लागल्याच्या नंतर पण मी एक तुम्हाला व्हिडिओ तुमच्यासाठी करून दाखवीन. तर त्यावेळेस नक्की व्हिडिओ बघा आणि शेंगा लागल्याचा पुन्हा आणखीन ह्याचा ॲव्हरेज कसं आलं ह्याचा आणि हिने कालावधी किती घेतला पेरणी केल्यापासून तर काढणीपर्यंत, ह्याचं पण आज माहिती मी पूर्ण तुम्हाला आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर सांगत जायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे gavkari apla shetkari mitr म्हणून माझं हे यूट्यूब चॅनल आहे. ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकनचं बटन दाबा, म्हणजे इथून पुढे येणारे माझे जे सगळे नोटिफिकेशन आहेत हे तुम्हाला येत राहतील. तर मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. राम राम.